नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी. जळकोट या ठिकाणी चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळकोट या ठिकाणी सरासरी दर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये. महाराष्ट्रातील इतर शहरांचा ठिकाणी विचार जर केला तर सोयाबीनची आवक आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. बाजारभावामध्ये थोडीशी आपल्याला कमी इतर काही बाजारपेठांपेक्षा दिसत आहे. सरासरी दर चाळीस पंचेचाळीस रुपये आहे. ठराविक ठिकाणी शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचा बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये अकोला सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, यवतमाळ सोयाबीन बाजारभाव. या सोयाबीनचे ठराविक बाजारपेठ आहे. नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता सोयाबीन विकण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, कारण भिजलेल्या सोयाबीन आहे. या लवकरात लवकर विकल्या नाही तर त्या खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवकमध्ये तेजी आहे. अकोला मार्केट सहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल आवकले, सहा चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस रुपये. अकोला या ठिकाणचा बाजारभाव सरासरी बाजारभाव बघितला तर चाळीस चौवेचाळीस रुपये. लातूरमध्ये उच्चांकी आवक आले अठरा हजार तीनशे पासष्ट क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर या शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते त्रेचाळीस पॉईंट चार रुपये. लातूर या ठिकाणचा latest soybean market rate. Amravati market बारा दोनशे नव्वद क्विंटल आवक आले, सदोतीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये. अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट सदोतीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये. अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. त्याबरोबर जळकोटमध्ये सहाशे दोन क्विंटल आवक आले, सरासरी दर चार हजार ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळकोट शहरामध्ये सरासरी चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत बाजारभाव. आवक बघितली तर सहाशे क्विंटलची आवक जळकोट या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा आठ हजार क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. छत्रपती संभाजीनगर चार हजार शंभर, राहुरी वांबोरी चार शंभर, कारंजा चार चारशे चार पाचशे रुपये, तुळजापूर चार हजार रुपये, अमरावती चार तीनशे चार चारशे रुपये, हिंगोली चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयेपर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. मेहकर चार हजार दोनशे, जळकोट चार सहाशे ते चार नऊशे रुपये, लातूर चार शंभर ते चार दोनशे रुपये, अकोला चार तीनशे चार चारशे रुपये, जिंतूर चार दोनशे चार तीनशे रुपये, मूर्तिजापूर चार तीनशे चार चारशे रुपये, पिंपळगाव बसवंत चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये, देऊळगाव राजा चार शंभर रुपये, त्याचबरोबर अहमदापूर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, औरत शहाजारी चार दोनशे, मुखेड चार तीनशे रुपये, मुरुम चार हजार शंभर, त्याचप्रमाणे बाबुळगाव चार पाचशे रुपये, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुलगाव चार हजार तीनशे रुपये, राजुरा चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कांदा मार्केट, कापूस मार्केट यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा की आपल्या परिसरात आजच्या मितीला काय सोयाबीन बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.